नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, बघितलं असेल तर इंडियाने तीन एकने अशी जी टेस्ट सिरीज होती ती जिंकलेली आहे. आणि आपण बघितलं असेल तर चौथी जी टेस्ट मॅच होती ती खरंच खूप जबरदस्त आणि अप्रतिम आपल्याला पाहायला मिळाली. आपण बघितलं असेल तर aakashdeep असेल, dhruvjurel असेल, एक जबरदस्त खेळी त्यांच्याकडून आपल्याला पाहायला मिळाली. आकाशदीपने पहिल्याच इनिंगमध्ये तीन विकेट्स घेतल्या आणि त्याच्यानंतर आपण बघितलं असेल तर dhruvjurel जबरदस्त अशा नव्वद धावा. तर मित्रांनो, आपण चर्चा करतोय ती ह्याच टेस्टबद्दल, म्हणजे चौथी जी टेस्ट मॅच त्याच्यामध्ये आपण बघितलं असेल तर सगळे यंग खेळाडू आपल्याला पाहायला मिळाले. सुरुवातीला इंग्लंडने बॅटिंग करताना तीनशे त्रेपन्न धावा बनवल्या. त्याच्यामध्ये मित्रांनो बघितलं असेल तर जो रूट याने त्याचं शतक पूर्ण केलं आणि आपण बघितलं असेल तर तो नाबाद एकशे बावीस धावांवरती राहिला. आणि आपण बघितलं असेल तर त्या मॅचमध्ये आकाशदीपने पहिल्या इनिंगमध्ये जबरदस्त अशा तीन विकेट्स घेतल्या. त्याच्यानंतर मित्रांनो आपण बघितलं असेल तर रवींद्र जडेजाने सुद्धा चार विकेट्स घेतल्या. त्याच्यानंतर मित्रांनो हे जे टार्गेट चेस करण्यासाठी जेव्हा टीम इंडिया मैदानात उतरले तेव्हा आपण बघितलं असेल तर rohitsharma हा शून्यावरतीच आऊट झाल्यानंतर एक जबरदस्त धक्का टीम इंडियाला मिळाला. पण त्याच्यानंतर आपण बघितलं असेल तर यशस्वी जयस्वाल याने जबरदस्त अशा त्र्याहत्तर धावा आणि ध्रुव जुरेल एक जबरदस्त नॉक. ध्रुव जुरेलबद्दल बोलायचं म्हटलं तर मित्रांनो खरंच खूप छान असा खेळाडू टीम इंडियाला मिळालेला आहे ध्रुव जुरेल. आपण बघितलं असेल तर रनआउटसुद्धा, स्टम्पिंगसुद्धा एक जबरदस्त त्याने केली आणि खूप छान पद्धतीने नव्वद धावा, थोडक्यात त्याचं शतक हुकलं, पण एक जबरदस्त सॅल्यूट. पण आपण त्या मॅचमध्ये बघितलं असेल तर आपल्याला तीनशे सातपर्यंत मजल मारता आली. त्याच्यानंतर मित्रांनो बघितलं असेल तर जेव्हा टीम इंग्लंड ही बॅटिंगसाठी मैदानात आली दुसऱ्या इनिंगसाठी तेव्हा खूप जबरदस्त अशी बॉलिंग अटॅक आपल्याला पाहायला मिळाली. रविचंद्र अश्विनने जबरदस्त अशा तीन विकेट्स लवकर पटापट काढून टीम इंडियाला दिल्या. आणि त्याच्यानंतर मित्रांनो बघितलं असेल तर कुलदीप यादव आणि पुन्हा एकदा कुलदीप यादवने चार विकेट्स आणि रवींद्र रविचंद्र अश्विन याने त्याचा पंजा ह्या इनिंगमध्ये घेतला आणि जबरदस्त असं त्यांना एकशे पंचेचाळीस धावांवरती ऑल आउट करण्यामध्ये टीम इंडियाला यश आलं. आपण बघितलं असेल तर एकशे ब्याण्णव धावांची त्यांच्याकडे आघाडी होती आणि हे जे टार्गेट चेस करण्यासाठी जेव्हा टीम इंडिया मैदानात उतरले तेव्हा rohitsharma, यशस्वी जयस्वाल, ध्रुव जुरेल आणि shubmangill जबरदस्त खेळली. रोहित शर्माचा अर्धशतक, शुभमन गिलचा अर्धशतक, ध्रुव जुरेलच्या एकोणचाळीस धावा आणि एक जबरदस्त अशी टेस्ट सिरीज आहे ती आपण तीन एकने जिंकली. तर मित्रांनो जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो लवकरच भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.